मुंबईतल्या वडाळ्यामध्ये इंधन माफियांचा पर्दाफाश करण्यात आलेला. आताच्या घडीची एक मोठी बातमी आपण बघतोय. मुंबईतल्या वडाळ्यामध्ये डिझेल चोरांवर टाच आलेली आहे. एफडीएच्या छापेमारीमध्ये मोठी कारवाई करण्यात आली आहे. कारवाईमध्ये मोठी जप्ती सुद्धा करण्यात आली आहे. सरकारच्या गोडाऊनमधून डिझेल चोरी होत होती आणि त्या सगळ्याचा पर्दाफाश पोलिसांकडून करण्यात आलेला. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. एफडीएने ही छापेमारी केली, एफडीएने ही मोठी कारवाई केल्याचं पाहायला मिळत आहे. मुंबईतल्या वडाळ्यामध्ये इंधन माफियांचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. वडाळ्यामध्ये डिझेल चोरांवर छापेमारी करण्यात आलेली आहे. एफडीएच्या छापेमारीमध्ये जप्तीची ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. सरकारच्याच गोडाऊनमधून ही डिझेल चोरी होत असल्याचं उघड झालेलं आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल, आपण बघतोय मोठी कारवाई एफडीए कडून करण्यात आलेली आहे. काय सांगशील सविस्तर आणि कशा पद्धतीने ही छापेमारी करून हे साहित्य जप्त केले तेही दाखवशील?
हा नक्कीच आपण थेट दृश्य पाहूया का हे भयान दृश्य आहेत. खरं तर खरं तर सरकारी गोदामधनं हे इंधन निघत निघ-, निघ-, निघतं आणि जे निघालेले जे टँकर असतात त्या टँकरमधनं अशा प्रकारे या ड्रममध्ये तुम्ही बघू शकता वीस वीस लिटरचे हे ड्रम्स आहेत, या ड्रममध्ये हे इंधन भरलं जातं, हे चोरलं जातं खरं तर. आणि ह्याचा हा अड्डा आहे, हा वडाळा तुम्ही बघू शकता. हे जे ट्रक्स लागलेले आहेत हे ट्रक जप्त करण्यात आलेले आहेत आणि ह्या ट्रक्समध्ये अशा प्रकारे जे ऑइल्स आहेत सरकारमान्य गोदामातनं जे ऑइल निघतात आणि ह्या ऑइलला ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी अन्न, अन्न, घेऊन येण्यात येतं आणि इथे त्यातले काही ऑइल काढण्यात येतं. अशा प्रकारे ही चोरी केली जाते. अनेक वर्ष ही चोरी सुरू आहे. जवळपास हा करोडो रुपयाचा जो घोटाळा बोलू शकतो, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार बोलू शकतो, खूप मोठा असा भ्रष्टाचार आहे. इथे तुम्ही बघू शकतोस का लाईनीमध्ये कशा प्रकारे हे भरलेले ड्रम आहेत, जे चोरलेले जे इंधन आहे त्याचे भरलेले ड्रम्स आहेत. पुढे गेलं ते खड्डा त्यांनी बनवलेला आहे, त्या खड्ड्यामध्ये ड्र-, काही ते डिझेल साठवलेलं आहे. खूप मोठा करोडो रुपयाचा हा इंधन माफिया राज बोलू शकतो, शोधून काढलेला आहे अन्न नागरिक पुरवठ्याने. अन्न नागरिक पुरवठ्याची ही खूप मोठी अशी कारवाई आहे आणि ह्या कारवाईच्या दृष्टिकोनातून आता पुढची कारवाई जी समोर येणार त्याच्यामुळे अनेक जे, जे टँकर्स आहेत ते समोर येऊ शकतात.
अगदी कपिल कपिल तू कपिल मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय कारण औषध प्रशासन राज्यमंत्री योगेश कदम आपल्या सोबत आहेत.
अनेक
योगेशजी, आपण बघतोय की कशा पद्धतीनं वडाळ्यामध्ये हा सगळ्या सरकारी च्या गोडाऊन मधूनच डिझेलची चोरी होत होती, एक मोठा पर्दाफाश करण्यात आला. एफडीएने एक मोठी कारवाई केली आहे.
नाही, आज दुपारी खरं तर ही कारवाई मीच करायला लावलेली आहे. दुपारी अडीचच्या दरम्यान मला ही माहिती मिळाली होती.
हम्म, हम्म,
अन्न नागरी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना माझ्या कार्यालयात बोलावून घेऊन त्यांना तिथे माझ्या पी एस ओनी पाठवलं आणि ही खरं तर इंडियन ऑइल असेल, बी पी सी एल असेल, अशा कंपनीची पार्किंग आहे ती.
हम्म. हम्म, हम्म,
त्या पार्किंगच्या इथे जवळपास चाळीस पंचा पन्नास टँकर उभे करतात आणि रात्रीच्या अकरा वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत त्या टँकरचं सील तोडून त्याच्यामधनं ही डिझेलची चोरी आता किती दिवसापासून चाललेली आहे ते आता चौकशीनंतर ते अंती लक्षात येईल.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु नक्कीच ह्याच्यामध्ये काही त्या इंडियन ऑइल कंपनीचे, काही त्या कंपनीचे अधिकारी देखील सामील असू शकतात. त्याशिवाय इतकं मोठं भ्रष्टाचार शक्य करणं शक्य नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणून आज ही कारवाई केल्याच्या नंतर नक्कीच पुढे चौकशी आम्ही अजून करतोय. दुसऱ्या स्पॉटला देखील आमची तिथे टीम पोहोचली होती, परंतु ते सगळे लोक तिथून फरार झाली होती. त्याच्याच जवळपास एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती अजून एक असाच पद्धतीचा स्कॅम तिथे चालू होता.
हम्म, हम्म, हम्म.
तिथेही जवळपास आपल्याला काही बाईक सापडलेल्या आहेत, काही लोक तिथे आपण ताब्यामध्ये घेतलेले आहेत. तर मला वाटतं मुंबईसारख्या ठिकाणी अशा पद्धतीचं डिझेल चोरीचा स्कॅम जर का मोठ्या प्रमाणात चालत असेल तर नक्कीच त्याच्यावरती गांभीर्याने हा विषय लक्षात घेऊन आम्ही कारवाई करू पुढची.
हम्म, हम्म, हम्म. अगदी योगेशजी, हे किती मोठ्या प्रमाणावरचा हा स्कॅम असू शकतोय असं तुम्हाला वाटतंय?
नाही, जी माहिती मला मिळाली होती गेल्या चार पाच दिवसांपासूनच्या इन्फॉर्मेशन ज्या मी काढलेल्या होत्या त्या अनुषंगाने मी का आपण ही कारवाई करायला लावली होती.
हम्म. हम्म.
अजूनही काही असे अड्डे आहेत ज्या ठिकाणी ह्या गोष्टी चालतात असे माझ्याकडे इन्फॉर्मेशन आहे.
हम्म.
आता आज नंतर कदाचित अलर्ट होतील, परंतु परंतु हा स्कॅम नक्कीच मोठा आहे.
हम्म.
आणि ज्यावेळेला मला ही माहिती मिळाल्याच्या नंतर जेव्हा आपण कारवाई करायला लावली त्यानंतर माझ्याकडे इन्फॉर्मेशन चार पाच टँकर होती, पण जागेवर जवळपास चाळीस एक टँकर उभे आहेत आणि सगळ्या टँकरचं सील तोडून तिथे डिझेल पळवून म्हणजे जवळपास त्यांनी तिथे बाराशेच्या आसपास तिथे वीस वीस लिटरचे कॅन्स आहेत, तर कॅनमध्ये हे डिझेल भरायचे.
हम्म, हम्म,
म्हणजे एका एक टँकर हजार लिटरचा असेल तर दोनशे दोनशे अडीचशे लिटर डिझेल त्याच्यामध्ये चोरी करायचं आणि ह्याची पूर्ण अनधिकृतरित्या हे विक्री करायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि प्लस जे हजार टँकर जिथे डिझेल जायला होतं तिकडे आठशे लिटरच जात आहे, तर तो देखील एक स्कॅम होतोय.
बिलकुल.
आणि म्हणून मला वाटतं याची व्याप्ती फार मोठी आहे असं लक्षात येत आहे. आणि त्या पद्धतीने पोलीस विभागाला देखील मी सूचना केल्या होत्या आणि त्यांच्यावर आपण ते कडक कारवाई करतोय.
हम्म. अगदी योगेशजी, तुम्ही सुद्धा माहिती मिळाल्याबरोबर तत्परता दाखवून ही कारवाई करायला लावली, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि या सगळ्याचा पर्दाफाश झालेला आहे, मात्र आता हे रॅकेट पूर्ण उघडकीला येणं तितकंच गरजेचं आहे. योगेश कदमजी, धन्यवाद तुम्ही zee चोवीस तासशी बोललात त्याबद्दल. पुन्हा एकदा जाऊयात, कपिल राऊत आपले प्रतिनिधी घटनास्थळावरून आपल्या सोबत आहेत. कपिल.
नक्कीच आता ही कारवाई सुरू झालेली आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे एकशे चार गॅलन्स हे मिळालेले आहेत. एकाला आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेला आहे. एक जी गाडी आहे ही गाडी आहे जी ज्या गाडीतनं हे हे जे जे गॅलन्स आहेत हे गॅलन्स घेऊन जात होते ही गाडी जप्त करण्यात आलेली आहे. म्हणजे आताला एकाला एका एकाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. बाकी जे जी काही लोकं होती ते पळून गेलेली आहेत. पोलिसांनी जेव्हा रेड केली तर ती लोकं पळून गेली होती असं ह्यांचं पोलिसांचं म्हणणं आहे. सकाळपर्यंत त्यांनाही ताब्यात घेतलं जाईल. खूप मोठं असं रॅकेट आहे आणि किती दिवसापासून सुरू आहे हे त्यांना माहिती नाही आहे. कशा प्रकारे तुम्ही हा एक अड्डा बनला, ही पार्किंग आहे, खूप मोठी खूप मोठी पार्किंग आहे आणि या पार्किंगमध्ये तुम्ही बघू शकता का कशा प्रकारे हे हे गॅलन भरले, हे सर्व गॅलन जे भरलेले आहेत ते इंधनाने भरलेले गॅलन आहेत.
डिझेल ऑइलनी भरलेले गॅलन्स आहेत, हे चोरीचे सर्व गॅलन्स आहेत आणि हे मार्केटमध्ये विकले जातात. काळा बाजार हा मोठ्या प्रमाणात होतो, ते मोठा काळा बाजार समोर आलेला आहे, मोठं रॅकेट समोर आलेलं आहे असं आपण बोलू शकतो. ही मोठी कारवाई आहे, कारण की रोज हजारो लिटर जो इंधन आहे ते सरकारी गोदाममधून बाहेर येत असतं आणि रोज अशा प्रकारे जर कारवाई हो होत अश जर अशा प्रकारे जर चोरी होत असेल आणि ही चोरी कधीपासून होते आणि किती टँकरमधली चोरी होते हे पाहणं गरजेचं असणार आहे. ही व्याप्ती खूप मोठी असणार आहे, त्यामुळे ही जी कारवाई आहे ही खरंच खूप मोठी असणार, मोठी झालेली कारवाई असंच आपण बोलू शकतो. कारण की ज्या प्रकारे ही कारवाई केली आहे त्यानंतर इथून जे जे लोकं होती ती पळ पळून गेलेली आहेत टँकर सोडून.
हम्म हम्म हम्म
टँकर टँकरचे सील तोडण्यात आलेले आहेत, त्याच्यावर दोनशे ते तीनशे लिटर डि डिझेल्स हे कमी दिसते. त्यामुळे प्रत्येक दिवशी अशा प्रकारेचा जर हे तुटवडा जर भासत असेल किंवा अशा प्रकारचे भ्रष्टाचार होत असेल तर नक्कीच खूप मोठी चोरी बोलू शकतो.
अगदी
आणि खरं तर योगेश कदम यांनी मंत्री ज्या मंत्र्यांनी ज्या प्रकारे का, काम केलेलं आहे त्यामुळे इथे तिथले त्यांचे जे सहकार्य आहेत ते त्यांची वाहवा करताना दिसत आहेत.
अगदी अगदी त्यामुळे याच्या या सगळ्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत त्यांच्यावर कारवाई होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारचं रॅकेट पहिल्यांदा समोर येते.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल कपिल.
Zee चोवीस तास.